सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान असलेल्या कागल इथल्या श्री गहिनीनाथ हजरत गैबी पीर उर्साला शेकडो वर्षांची परंपरा आहे. विधानसभा निवडणूक आचारसंहिता काळात हा उत्सव होतोय, त्यामुळं परंपरेनुसार शिस्तबद्ध पद्धतीनं आणि प्रशासनाच्या नियमांच्या अधीन राहून हा उत्सव साजरा करूया, असं आवाहन सर्वपक्षीय कार्यकर्त्यांसह प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं. कागल इथल्या शाहूनगर वाचनालयाच्या सभागृहात आज ही बैठक झाली. श्री गहिनीनाथ हजरत गैबी पीर उरूस 2 ते 8 नोव्हेंबर दरम्यान होतोय. उरुसाच्या नियोजनासाठी उरूस कमिटीच्या वतीनं बैठक घेण्यात आली. अध्यक्षस्थानी उरूस कमिटीचे अध्यक्ष रणजित पाटील होते. श्री गहिनीनाथ गैबी पीर उरुसाला 400 वर्षांची परंपरा आहे. ही परंपरा कायम ठेवणं आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. विधानसभा आचारसंहिता काळात हा उत्सव होतोय, त्यामुळे उत्सव काळातील कार्यक्रमांवर मर्यादा येणार आहेत. प्रशासनाच्या परवानग्या मिळतील तसं शिस्तबद्ध पद्धतीनं कार्यक्रमाचं आयोजन करूया. उत्सवाला येणाऱ्या लोकांसाठी कार्यक्रमाचं आयोजन केलं जाते. हे कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी पोलिसांनीही कठोर भूमिका घ्यावी, असं माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर यांनी सांगितलं. दरम्यान या उत्सवाला मोठी ऐतिहासिक परंपरा आहे, त्यामुळे इतर गोष्टी आणि राजकीय मतभेद बाजूला ठेवून हा उत्सव शांततेत साजरा करण्याचं आवाहन जिल्हा बँकेचे संचालक भैया माने यांनी केलं. गावचा एकोपा आणि उत्सवाची परंपरा जपूया, असंही त्यांनी सांगितलं. श्री गहिनीनाथ गैबीपीर हे सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान आहे. 5 दिवस चालणाऱ्या उत्सव काळात शहरात दररोज हजारो लोक भेटी देतात. वाहनांचं पार्किंग आणि वाहतूक ही मोठी समस्या आहे, त्यामुळं बाहेर गावाहून येणाऱ्या लोकांनी शहराबाहेर वाहनांचं पार्किंग करावं. शहरातील नागरिकांनी आपले पाहुणे आणि मित्रांना याबाबत सूचना देण्याची विनंती पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी केली. तर शेकडो वर्षांची उत्सवाची परंपरा कायम ठेवण्यासाठी सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी केलं. यावेळी शौकत मुजावर यांनी उर्सातील धार्मिक विधी कार्यक्रमांच्या पत्रिकेचं वाचन केलं, तर हिंदूराव पाटील यांनी गेल्या वर्षीच्या उर्सातील खर्चाचा आढावा घेतला. यावेळी नायब तहसीलदार अर्चना कुलकर्णी, चंद्रकांत गवळी, रमेश माळी, राजेंद्र साळुंखे, नवल बोते, रशीद मुजावर, शामराव पाटील, राजेंद्र जाधव, शिवाजी माळकर, इरफान मुजावर यांच्यासह सर्वपक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते.